So hello guys, welcome back to new vlog. इस ब्लॉग की शुरुआत बिग सेंटर मॉल से हो रही. थोड़ी शॉपिंग करने के लिए आए थे भाई लोग, देख सकते हो रेनकोट ले रहे हैं. अभी बारिश का मौसम है ना, इसके लिए रेनकोट ले रहे हैं. मैं भी आया था उनके साथ, उन्होंने लाया, उनको मालूम नहीं था ना, इसके लिए मैं उनके साथ आया हूँ. देख सकते हो बहुत सारी वैरायटी इधर. ये सब एरिया जो है सब रेनकोट का ही है. सो गाइस, तो बिग सेंटर मॉल में आए थे रेनकोट लेने के लिए, आप देख सकते हो. या कोणता साईज आहे त्याची?
स्मॉल साईज आहे.
स्मॉल साईज आहे ना. आपले बनी भाईला पण घ्यायचं आहे. जर कोणाला रेनकोट घ्यायचे असतील तर बिग सेंटर मॉलमध्ये या. एकदम भारी भारी क्वालिटीचे रेनकोट आहे नाही का, बघू शकता.
मीडियम साईजचा आहे हा.
हा मीडियम साईजचा आहे. आणि हा कोणता कलर आहे भाई? कोणता कलर सांगितलं?
ब्राऊन.
हां, ब्राऊन कलर, ठीक है. आणि हा ब्लैक कलर है. तो मुझे बैग पसंद आया था, मैं उसका प्राइस देखने के लिए चला गया और प्राइस देखा <laughs> प्राइस देखा और बैग सीधा रख दिया. बिग सेंटर मॉल बोलते इसको. ठाणे में कासारवडवलीमध्ये आहे बिग सेंटर मॉल. रेनकोटची पॅन्ट 900 रुपयाला आहे, म्हणजे 1000 रुपये टोटल. आणि वरच्या रेनकोटची किंमत 700 रुपये आहे. बघू शकता भरपूर सारे आहेत. आले तर या, घ्या तुम्ही पण, मस्त आहेत. मी तर घेतला आहे मागच्या वर्षीच, अजूनपर्यंत व्यवस्थित आहे एकदम. सो गाइस, तो ट्रायल रूम होते हुए भी आप देख सकते हो ये लोग इधर ही ट्रायल कर रहे हैं. दाजी बरोबर ना आहे, एकदम परफेक्ट. काय पाहिजे अजून? चैन पण आहे साईडला फिट करायला, बरोबर येते ना. आणि याला आलोय बिग सेंटर मॉल घेऊन. तर हा काय रे, काय करतोय? पबजी चालू आहे त्याची. राजा राम TDM. तो गॉगल्स भी है, अच्छा है गॉगल. गॉगल तो सही है एक नंबर, लेकिन कीमत देखो 900 रुपये का गॉगल है गाइस, 900 गाइस. तो बनी भाई का प्लानिंग था, ले तो लिया है, लेकिन उसकी चॉइस वो थी <laughs> डायन वाली, फिल्म में रहता है ना डायन का. अच्छा गावात
काय करता तुम्ही? ही घेता का ही घेता?
घ्या, ही एक्स्ट्रा स्मॉल आणली तीच घ्या, एकदम परफेक्ट आहे.
नाहीच नाही.
भाई, जरा घालून दाखव, घालून बघ बरं, एकदम परफेक्ट. दाजी, घाला बरं, एकदम परफेक्ट आहे ते.
ट्राय करा तुम्ही.
ट्रायल करा तुम्ही. ट्रायल रूम आहेत, पण तुम्ही इथेच ट्राय करा. करा, आपलाच बिग सेंटर मॉल आहे, आपल्याला कोणी काय नाही बोलू शकत. उलटा आपली सेवा करू राहिले तिथे.
मला एकदम मापात आली.
कमरत कमरत फिट आहे ते, नाडी बांधायची गरज नाही, एकदम परफेक्ट आहे एकदम.
नाडी काय रे? अरे, एकदम एक नंबर.
हो, मिलन करते.
फायनली डन आहे. सर्वांनी घ्या, ज्यांनी ज्यांनी घेतलाय तर.
काय आणू जेवायला आपण?
बघा हा, आता याला फक्त जेवायचं, जेवण द्यायचंच बाकी आहे.
ए भाई, ब्लॉग मध्ये कशाला टाकतोय?
बघितलं ना, प्रत्येक ब्लॉगची हा समजलं ना तुम्हाला?
पब्लिक प्लेस है, इधर ऐसा नहीं करना.
फिर आता हा बसून बिग सेंटर मॉल आहे गाईज, ट्रायल रूम आहे, सगळ्या गोष्टी आहेत. हे बघा, हे असे धंदे.
तर फिट होणार नाही ना?
असं करा.
एकदम परफेक्ट, नाही फाटत किती पण ताना, दल्याची ताणते.
भाई, तुम्ही कराटे खेळू शकता.
हा.
बघा त्याच्या करामती, बघा त्याच्या
अरे, 220 उंच किती एवढी आहे, उंच आहे.
मायला. आता 220 आहे बघा त्याच्या 220च्या बाता.
अशी करा लागायची.
ब्लॉगर ना गाईज, 220 बघितलं, ॲक्शन बघितलं गाईज?
हा.
मायला, बड़े बाप की औलाद जैसे बात कर रहे हैं.
झाला, काढा.
घेतला का?
तुम्ही तीच घ्या, तुम्हाला जास्त होईल ना कमरा.
कशी आहे? मस्त आहे ना? मस्त बॅग. बॅग खूप आवडले मला. घेऊ का? घेतो घेतो मग, पण प्राइस खूप आहे, नको मग. कॅप कशी आहे? मस्त आहे. इकडं आलेलो.
बोल रहा है, बोले घूमने के लिए, जाने के लिए, वो लेने लेने का था.
टेंथ.
हाँ, टेंट लेने का था.
तिची टेंटची किंमत काय आहे? 5,500. मला भारी आहे का रे?
एकदम ब्रँड आहे.
ब्रँड. आतमधली सोय कशी आहे?
जाऊन बघ ना.
जरा लाईट लावू. अरे, एक नंबर आहे गाईज.
अरे, गादी आहे डायरेक्ट खाऊ बरं.
चायला धर रे मोबाईल, दाखव मला.
ओके.
अरे, लय भारी वाटतंय. झोपून बघू का?
आरामशीर. समजा आपल्याला घर नसलं तर आपण हे बाहेर घेऊन फिरू शकतो.
अरे भाई, आपल्याला आता कळसुबाईला जायचंय ना, तर मग हे घेऊन हे घ्यायचा का रे?
घ्यायचं का? मला असं वाटतं.
अरे वरती भाई पब्लिक, आता मागच्या टायमाला गेलतो ना आम्ही.
तर आपल्या गावाकडचे जव्हारकडचे सहा पोरं आलते. वरती एक छोटासा घर होता, भोंगी साईड, भोंगी टाईप आपले गावठी. तो भाई ते बॅगी बिगी घेऊन येत, त्याच्यामध्ये आथरायला पांघरायला घेऊन आलेले. पण आम्ही वरती पोहोचलेलो 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता. तर ते भाई लोक, त्यांना विचारलं, म्हटलं कुठले? तर ते बोलले आम्ही जव्हारचे. त्यांनी काय केलं माहिती आहे का? तिथंच आथरून मग आम्ही विचार करायला, आम्ही 7:30 वाजता उतरायला सुरुवात केली. वाजले 9:30, 10, घरी यायला वाजले 11. आणि मग तिथून 12 वाजता निघालो घोटीवरून. तर आम्ही ठाण्याला किती वाजता पोहोचलो असेल?
रात्री.
रात्री 2 वाजता पोहोचलो.
नाईस टेंट.
भरपूर कलरचे आहेत आणि भारी भारी पण आहेत.
तो टेंट बघ किती मोठा आहे.
आणि सगळ्यात मोठा तो नाही, तो बैठक स्टँड आहे. अरे नाही, पॅकिंग पण आहे त्याला साईडने.
पॅकिंग पण आहे, सगळं आहे.
चेअर्स पण आहेत, बॉटल्स आहेत, चप्पल्स आहेत, शूज आहेत, भरपूर काय काय आहे. पण चपलीची किंमत, आता ही चप्पल आपण जातो डीमार्टमध्ये घ्यायला 200 रुपयाला, इथे आहे 2000 रुपयाला. शूज 11,000, 12,000, 13,000. सॉक्स 500 रुपये, 300 रुपये.
13,000.
जबरदस्त शूज.
हे काय रे? अरे झोपायचं वाटतं.
पांघरायचं आहे ते.
पांघरायचे, गोदडी आतरायची गरज नाही.
मॉल म्हणजे काय काही असंच नाही, भरपूर काय काय भेटतो, पण पाहिजे तशी प्राईस आहे. 1700, 1800, 1900. बॅग्स बाई, मी हीच बॅग्स घेतल्यात. ही बॅग्स इथं कितीला आहे?
499.
किती?
499.
500 रुपयाला. अरे मी त्या डीमार्टमधून घेतली 1700 रुपयाची ती बॅग आहे माझी.
हां. हां.
त्याला ही माझ्याकडे बॅग आहे माहीत आहे, असे निळे कलरमध्ये, ती 1700 रुपयाची आहे. इथं बघ 500 रुपयाला आहे. ती स्टार बाजारमधून घेतली होती. म्हणजे इथे थोडीशी या बॅगेची किंमत जरा कमी आहे. कॅप आहेत पाहिजे तर.
साधारण स्वस्ती कॅब भेटते आपल्याला.
भारी दिसतं आजी तुम्ही, एक नंबर. ते शॉपिंग केले. तर बघू काय घ्यायचं ते. इकडे पॅन्ट्स वगैरे, कॅप्स भारी भारी. अरे वा, हे गरमीच्या कॅप्स आहेत, हँड ग्लोव्ज. दलू दलू, हँड ग्लोव्ज.
पण हे रायडिंगला नाही रे.
रायडिंगचे नाही आहेत येड्या, ते पावसाचे आहेत. आता पावसाळा आला म्हणून सगळं पावसाळ्याचंच ठेवलं आहे सामान. शूज पावसाळ्याचे.
घ्यायचं का?
गळ आहेत का? अरे हां, गळ पण आहेत तुम्हाला.
मासे पकडायची गळ आहे.
हे डायरेक्ट प्रोफेशनल गळ आहेत हे, आपल्या गावाकडचे गावठी गळ नाही आहेत. <laughs> डिकॅथलॉन पाहा किती मोठा आहे, ते आपल्या स्टार बाजारपेक्षा मोठा आहे, झुडिओपेक्षा मोठा आहे, जबरदस्त आहे.
कोणीच वर्कर लोक
Decathlon Big Center Mall आहे. आ
वर्कर लोक कोणीच नाही इथं.
वर्क आहेत ना ते काय, पण इथं हे एवढा नाही ना, इथे पब्लिक पण जास्त येत नाही आपल्या वाणी, बरोबर. नॉर्मली लोक येतात फक्त, त्याच्यासाठी इथं जास्त स्टाफ नाही काम करण्यासाठी. बॅट बॉल मागे आलेलो तेव्हा आम्ही खेळत बसलेलो. हा
मला स्केटिंग घ्यायची रे, पण मला चालवता येत नाही. शिकायला कुठं जाऊ?
तू आता शिकायला रस्त्याला जायला लागेल.
अरे पण कोणतरी ट्रेनर वगैरे कोणी असेल ना ओळखीचं आहे का तुझ्या?
नाही रे.
काय काय
बॅट्स आहेत भरपूर. बॅटची किंमत बघ, 7000.
ते रोहित शर्माची बॅट आहे हो.
आपल्या ह्या बॅटी डायरेक्ट ह्या सीझनच्या बॅट आहेत,
आहे का?
टेनिसच्या नाही आहेत, सीझनच्या आहे, डायरेक्ट सीझन बॉलवरती खेळायचं आहे. थांब इथं बाई, इथं थांब, साईडला रे गाईज, इथं थांब ना. तिचे बाई नीट थांब ना. अरे आउट, डायरेक्ट डायरेक्ट दांडा तू उडवला. खूप छान आहे स्केटिंग. काय झाल्या प्लॅनिंग, काय घ्यायची का?
घ्यायचं तर प्लॅन आहे, पण ऍक्च्युली मला येतच नाही, तर काय करू? शिकण्यासाठी कोणाचं तरी कोचिंग करायला लागेल.
घे ना, बघ ना, जबरदस्त आहेत. किंमत काय आहे? 3000, 2000, 5000. झालेलं आहे सर्व. काय घ्यायचं आहे? हा, बघ घालून बघ, घाल ना.
एक मिनिट, एकच मिनिट थांब, एकच मिनिट थांब.
अजून आहे. हा, आपलं गेम पूर्ण होईल तोपर्यंत बघा फक्त तुम्ही. गेम पूर्ण नाही, फक्त एक नॉर्मली खेळून बघा.
अरे इथून निघा ना.
अरे बास झालं रे, बास झालं. किती कवड्या घेशील? बास ना.
तर गाईज बघा, दलू पाटील आहेत आणि आपले ब्लॉगर दयानंद जाधव आहेत. बघूया कशा प्रकारे खेळ करत आहेत.
थांबा थांबा थांबा, कसं रे, असंच का? थांबा, येत नाही, काहीच येत नाही. थांब ना, ये येत नाही.
फुल उडवायला प्रयत्न करू. आपण ते उडवतात नाहीत मला,
अरे
तर माझेच लागेल.
त्या याच्यात दम नाही.
अटकावून ठेवलं बाय, अटकावून.
सो गाईज,
जाऊ दे, पडू दे, पडू दे.
जरा माग जोरात मारून बघतो.
ए ए, डायरेक्ट बाहेर पडला.
ए पाडली एक, एक पडली.
थांब रे.
हा
तो अर्धा गोल नाही खेळायचा रात बाबा. ए
ए बाबा, साईड खेळ.
असं काही नाही राहत, कुठून पण घेऊ शकतो आपण.
ए, अर्धा गोल नाही चालत बाबा.
अर्धा गोल नाही चालत रे. एक
पटापट मार.
ए
तर मधून खेळ ना तर साईड त्या गोलातून खेळ डायरेक्ट.
खेळ पटकन बाबा, मी वाटे वेटिंगला
थांब ना, पहिले बघायला लागतं ना.
जमतंय का? बस आउट, डायरेक्ट खाली कवडी.
गेली गोल. अरे हे बघ ना आता.
अरे आपल्या बोटातलं दम आहे ना त्याच्यामुळे.
बन बन कर नको ना, तिला सारखा विचारू नको बिल बिल, तिला माहित आहे कसा बिल बिल द्यायचं ते.
जोरात पटकन आले का?
बिलिंग झालं, चला निघा तुम्ही, बिल करा. आणि आम्ही कॉमेडी होते, आम्ही त्यांच्याशी कॉमेडी केली. बघू शकता एवढं भारी एकदम वातावरण जबरदस्त बाहेर.
खरंच व्हिडिओ.
डीकॅथलॉन इथे तुम्ही बघू शकता गाईस. ठाणे आपल्याला एंट्री दिली इथं आतमध्ये. आपण जाऊ जरा आतमध्ये. ए बॉल घेऊन ये ना, बॉल द्या ना, खेळायला बॉल द्या ना. काका कॉमेडी आहेत, त्यांनी इकडे आतमध्ये पाठवलं आपल्याला ग्राउंडमध्ये. ग्राउंड भारी आहे इथे डिकॅथलॉन. सो गाइस, तो फाइनली शॉपिंग हो गई और अभी अपन निकले हैं डिकैथलॉन से बाहर.
एक्झिट इकडून आहे.
अभी जाते हैं घर, कुछ काम धंधा. ए तू नाही ना उतरायला? चला चालू आहे, चला बाय, चला आता सगळे चला, फक्त पडू नका कोणी.
एवढं इज्जतीचं भाजीपाला नाही करणार.
हा ऑटोमॅटिक आहे, फक्त या आणि जरा पडू नका फक्त.
इकडे दाखव माझ्याकडे.
ऑटोमॅटिक नाही म्हणून तुम्ही कसं पण उतरसाल. ऑटोमॅटिक आहे, बघू शकता. ऑटोमॅटिक पायऱ्या असलं का काय टेन्शन नाही आहे. कसं वाटतंय, कसं वाटतंय गाईज?
जड वाटतंय.
गारगार.
खाली पाय, खाली पाय.
नाही ऑटोमॅटिक उतरवतंय ना ते. हे बघ, असंच राहशील तरी काहीच होणार नाही. सवय रे बाबा आम्हाला. तुम्ही आता गावून आलेली पोरं, तुम्हाला काय माहिती.
आयुष्य याच्यात गेलं का रे भाई?
हा आयुष्य याच्यातच गेले, उतरण्यात आणि चढण्यात.
आयुष्य याच्यात.
पण आजपर्यंत चढला नाही त्याचं काय?
इथं जिकॉप आहे, इथं आम्ही पार्सल द्यायला यायचो.
ए इज्जत नको ना घालू.
हा म्हणजे आम्ही कुरिअर बॉय आहेत नाही का, तुम्हाला माहीत असेल, कुरिअरचे कामं करतो. त्याचे पण आपण ब्लॉग बनवू, ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवणार. सर तर आता फायनली शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी.
आम्ही.
तर हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा करतो आणि तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
Like and subscribe.
Tata, bye bye.